युधिष्ठिरसह स्वर्गात जाणारा एकमात्र मुका जीव म्हणजे कुत्रा. भगवान शिवला पशुपतीनाथ असे संबोधले जाते. एक चमत्कार paratwada शहरात बघावयास मिळाला. भुसावळ निवासी गोविंद ईश्वर राजपूत वय वर्ष पंचवीस हा युवक भुसावळ येथून पायदळ अयोध्या जाण्याकरिता निघाला. पायदळ प्रवास करीत असताना आठ दिवस उलटल्यानंतर गजानन महाराजांच्या शेगाव येथे पोहोचला. एकटा पायदळ निघालेल्या गोविंद सोबत एक चमत्कार घडला. शेगाव येथे पोहोचल्यानंतर बरेच कुत्रे गोविंद याच्यावर भुकू लागले. कुत्रे भुंकत असताना गोविंद थोडासा घाबरला. जय श्रीरामचा जप करत गोविंदचा प्रवास पुढे हळूहळू घाबरत घाबरत सुरू झाला. परंतु तत्क्षणी एक चमत्कार घडला. शेगाव येथून एक कुत्रा सोबत सोबत चालू लागला आणि बघता बघता paratwada शहरापर्यंत पोहोचला. बरेच कुत्रे भुंकत होते, पण हा एकच कुत्रा गोविंद सोबत चालू लागला. paratwada शहरातील अमरावती मार्गावर स्थित कृषी समिती गेट समोर असलेल्या हॉटेलचा व्यवसाय करणारे अक्षय ओमप्रकाश गुप्ता हे आपल्या मित्रासह शेगाव येथे दर्शनाकरिता गेले असता पायदळ अयोध्येला निघालेल्या गोविंद सोबत भेट झाली. गुप्ता यांनी गोविंदला जाण्याचा मार्ग विचारला, तेव्हा गोविंद यांनी सांगितले की मला जाताना paratwada शहर लागणार. अक्षय गुप्ता यांनी तत्क्षणी paratwada जेव्हा आपण पोहोचणार तेव्हा आपल्या घरी नक्की यावे, भोजन करून मुक्काम करण्याची विनंती केली आणि तब्बल नऊ दिवसानंतर गोविंद गुप्ता यांच्या निवासस्थानी paratwada शहरात पोहोचला. या समय तो कुत्रा पण सोबतच होता. गुप्ता परिवारातील सदस्यांनी गोविंद व त्या कुत्र्याची भोजन व राहण्याची उत्तम व्यवस्था केली. दुसऱ्या दिवशी पहाटे बैतूल मार्गाने गोविंद व त्या कुत्र्याचा पायदळ अयोध्येकरिता प्रवास पुन्हा सुरू झाला. भुसावळवरून एकटा निघालेला गोविंद सोबत शेगाव येथून चालत निघालेला कुत्रा गजानन महाराजांनी कदाचित रक्षणार्थ पाठविला असावा. एक हजार दोनशे पंचावन्न किलोमीटरचा पायदळ अयोध्येच्या दिशेने प्रवास एक महिना अकरा दिवसात पूर्ण होणार असे गोविंदने सिटी न्यूजला दिलेल्या प्रतिक्रियेत सांगितले.
ये जो भैया आपके साथ में खड़े हैं, आपकी इनकी मुलाकात शेगाव यहाँ पर हुई, आपने आपने ऐसा बताया है।
शेगाव रास्ते में
और ये प्रॉपर भुसावल के हैं। भुसावल टू अयोध्या कम से कम बारह सौ किलोमीटर का सफ़र ये तय कर रहे हैं और आज अपने paratwada शहर में आपके निवास स्थान पर रुके हैं। कैसे आपको मिले, क्या हुआ था उस दिन शेगाव में?
हम शेगाव दर्शन को गए थे, मैं और मेरे दोस्त. आते आते हमारे रास्ते में मिले वो.
जी.
हम अभी तक के रील वगैरह देखे हैं इंस्टाग्राम पे, इस बार पहली बार उनसे असली मुलाकात हुई.
हाँ हाँ.
उनसे फिर बातचीत करे, कहाँ जा रहे, तो उन्होंने बोला paratwada होते हुए जा रहे हैं बोले हम. तो हम उनको बोला फिर paratwada होते जा रहे तो बिल्कुल हमारे पहले घर पे आना, खाना भोजन वगैरह करके फिर जाना. और मेन बात, उनको उन रास्ते में जब उनकी मुलाकात हुई तब उनके साथ में वहाँ पे गजानन शेगाव से अपने कुत्ता उनके साथ में आया हुआ है. इनके साथ में आया, भुसावल से अकेले निकले थे, पर जब शेगाव के दर्शन करके जब शेगाव से बाहर निकले तो उनके साथ में डॉगी जो था, ये कुत्ता, ये कुत्ता उनके पीछे पीछे paratwada तक के आया हुआ है अभी. अब ऐसा शेगाव में मिला.
अच्छा, शेगाव में से मिला?
तीन दिन हो गए उनको उधर मिलने के लिए.
अच्छा अच्छा. मतलब कुत्ता उनका नहीं है?
नहीं, उनका नहीं है. तीन दिन से उनके साथ में आ रहा है, उनके साथ पीछे पीछे, उनकी रक्षा के हिसाब से समझ के चलो.
अच्छा अच्छा.
वो रात को उनके साथ में सो रहा, खाना भी उनके साथ में खा रहा है वो, और बिल्कुल उनके आगे चल रहा, उनको साथ में ही चल रहा, उनको छोड़ नहीं रहा है बिल्कुल.
अच्छा अच्छा. आप भुसावल
शेगावमध्ये अक्षय भाऊ भेटले होते मला. ते बोलले की परतवाडा कोणत्या रस्त्याने जाणार आहे? मी बोलला परतवाड्याहूनच जाणार आहे. ते बोलले की परतवाड्या आला की फोन करा, घरी या, जेवण करून जा.
अजून किती दिवस लागतील तुम्हाला जसं पूर्ण ayodhya पोहोचायसाठी?
अजून एक महिना तीन दिवस,
अजून एक महिना तीन दिवस आले. आता किती दिवस संपले तुमचे?
आठ दिवस,
किती किलोमीटरचा प्रवास झाला आतापर्यंत?
दोनशे साठ.
मग हे मॅप वगैरे नुसार जाता का तुम्ही?
हां, मोबाईल.
अं, सकाळी किती वाजता निघता तुम्ही?
साडेपाच किंवा पाच.
म्हणजे प्रत्येक ठिकाणावरून सकाळी पाच साडेपाचला तुम्ही निघून जाता.
जय श्रीराम.
जय श्रीराम.